तर आज सकाळी ना सकाळी सकाळी विरांशला खिडकीत उभं राहायचं होतं. तर खिडकीत यासाठी उभं राहायचं होतं की त्याचे पप्पा जात होते ऑफिसला गाडी, मग खिडकीत उभं राहून त्याला कार बघायची होती आणि पप्पांनासुद्धा बाय करायचं होतं. तर त्याच्यामुळे खिडकीत उभं राहण्याचा हट्ट होता. आणि बघा कसे स्टंट मारून उभं राहिला आहे.
हॅलो फ्रेंड्स, बघा विरांश कुठे उभं राहिलाय खिडकीत आणि गुड मॉर्निंग करतोय तो आता. तर इथे उभं राहून आहे ना गाड्या बघणं चालू आहे आमचं. आम्ही इथून पप्पांना बाय केलाय, इथून आमचे पप्पा दिसले आम्हाला आणि मग आम्ही त्यांना बाय केलं. आणि आमची माऊ इथेच उभी आहे अजून ना. माऊ कुठे उभी आहे तू? काय म्हणता त्याला? किकी. अ किकी, हॅलो कर. बाय केलं ना तू इकडून? ओके, गुड मॉर्निंग कर फ्रेंड्सला.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा.
Like, share and subscribe our channel.
तर आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी ना उत्तरपूजासुद्धा करायची आहे महालक्ष्मीची, आपण जी गुरुवारी पूजा केलेली होती त्याची.
Bye bye.
आणि आज शुक्रवारी आई अन्नपूर्णा मातेचा सुद्धा वार आहे, तर आई अन्नपूर्णा मातेची सुद्धा आज पूजा करायची, तर म्हणजेच माझ्या गॅस शेगडीची सुद्धा पूजा करायची. तर आज सकाळी सकाळी सर्वात पहिलं काम करते ते म्हणजे गॅलरी धुवून काढायची आज मला स्वच्छ. तर गॅलरी ना धुवून बरेचसे दिवस झाले होते, तर म्हटलं चला आज आहे ना गॅलरी आधी स्वच्छ करूया आणि नंतर मग घरातली बाकी कामांना सुरुवात करूया. तर सकाळी सकाळी ना इथे मस्त पाईप लावून घेतला मी आणि ना छान अशी गॅलरी सगळी धुवून काढते, कारण आहे ना गॅलरी रोज पुसून होते पण ना गॅलरी धुतलीच नाही गेली होती बरेच दिवसापासून. तर म्हटलं सगळ्या कुंड्या बाजूला सरकवून कुंड्यांखालची जी माती धूळ आहे ना ती सगळी व्यवस्थित धुवून काढते आता. तर व्यवस्थित अशी काचा वगैरे रॉड सगळे घासून घेतले आणि पाईपाने पाण्याने व्यवस्थित सगळं धुवून घेतलं. तर मी जेव्हा धुत होती ना तेव्हा विरांशसुद्धा मागे मागे होताच माझ्या, आणि सगळी जी झाडांच्या आजूबाजूची माती कुंड्यांना लागलेली वगैरे सगळी व्यवस्थित स्वच्छ करून घेतली. कारण आहे ना कुंड्यांच्या आजूबाजूला आपण जेव्हा झाडांना पाणी टाकतो ना तर बरीचशी माती पडते, तर मग कुंड्यासुद्धा त्यामुळे मातीच्या होतात. तर त्याच्यामुळे ना व्यवस्थित अशी मी पूर्ण झाडांना सगळे पाणी वगैरे भरून घेतलं झाडांच्या कुंड्यांमध्ये आणि सगळी जागा जी कुंड्या ठेवतो ना ती स्वच्छ अशी झाडूने चांगली पाण्याने धुवून घेतली. तर दर आठ दिवसात हे काम करतच असते मी, पण ना आता पायामुळे ना काय होतं, थोडंसं हिंमत होत नाही काम करायला, पाण्याची भीती वाटते की पाय पाय जर पडला तर सटकेल वगैरे याची, त्याच्यामुळे थोडंसं जपून हे कामं करते. पण मध्ये मध्ये विरांश राहतोच आणि विरांश असल्यामुळे ना आणखीन जास्त काळजी असते की विरांश नको पडायला म्हणून. तर मी जेव्हा काम करते ना तेव्हा त्याला मध्ये यायचंच असतं आणि तो तरी काय करेल, तो लहानच आहे तर त्याला काही कळतं, मम्मी जे करते तो करेलच ते. तर त्याच्यामुळे ना मला खूप जपून जपून हे कामं करावे लागतात. तर आता म्हटलं चला वेळ आहे तर करून घेऊया. परत मग शनिवारी काय होतं ना, शनिवारी मग त्याच्या पप्पांचं सुद्धा सुट्टी असते, त्याच्यामुळे मग हे सगळे एक्स्ट्राचे कामं करायला वेळ नसतो, कारण दिवसभर सुट्टीचा जर राहिला ना तर भरपूर सारे एक्स्ट्राचे कामं राहतात. तर त्याच्यामुळे आता म्हटलं चला आज हे काम होऊनच जायला पाहिजे. तर आता व्यवस्थित सगळ्या गॅलरीतल्या कुंड्यांची माती व्यवस्थित कोरून वगैरे छान अशी पाणी वगैरे घातलं त्यांना आणि जे एक्स्ट्राची खराब पानं होती ती सगळी काढून घेतली आणि नंतर मग सगळ्या कुंड्या जागेवर सेट केल्या. तर बघा खूप छान अशी स्वच्छ गॅलरी झाली माझी. आणि आता इथे ना आई महालक्ष्मीची गुरुवारची जी पूजा होती तिची उत्तर पूजा करून घेते. तर उत्तर पूजा कशी करते हे तर व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलंच आहे. तर उत्तर पूजा जेव्हा करत होती ना तेव्हा बघा मी जेव्हा मुखवटा काढला देवीचा आणि तेव्हा ना हे पाच पानं लावले होते, तर पाच पानांना फूल उमललं होतं. तर जणू काही आईचा आशीर्वादच होता आई महालक्ष्मीचा असंच समजली मी आणि ते फूल आहे ना कलशालाच अर्पण करून घेतलं. त्यानंतर कलशाचं नारळ काढलं आणि ते नारळ ना मी अशा पद्धतीने टोपात पाणी भरून त्यात ठेवत असते. जर अशा पद्धतीने आपण जर ठेवलं ना तर नारळाला तडा जात नाही, नारळ व्यवस्थित राहतं, कारण आपल्याला हेच नारळ आहे ना प्रत्येक गुरुवारी वापरायचं असतं. तर त्यानंतर हे पानं वगैरे सगळे दागिने काढून घेतले आणि हे सगळं ना आता मी काढून एका ताटात व्यवस्थित सगळ्या वस्तू पूजेच्या असतात त्या ठेवून देते. आणि त्यानंतर मग जे कलशाचं पाणी ते सगळ्या झाडांना वगैरे टाकायचं. तांदूळ तर ते आपण प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरतो, त्यामुळे मग आता जी सगळे पूजेची मांडणी आपण जशी केलेली असते तशी स्टेप बाय स्टेप आपण सगळी उत्तरपूजा काढायची असते, म्हणजे आवरायची असते. तर उत्तरपूजा करताना तर सगळ्यात आधी तुम्हा तुमच्यासोबत मी शेअर केलेलंच आहे. तर सर्वात आधी दिवा लावून सगळ्या देवी स्वरूपाला हळदी कुंकू व्हायचं, देवीची आरती करायची. त्यानंतर जिथे आपण पाट मांडलेला असतो, पूजेची मांडणी केली असते तिथे हळदी कुंकू वाहून आरती ओवाळून नैवेद्य अर्पण करायचा. तर उत्तरपूजासुद्धा झाली माझी आणि ते छान अशी देवपूजासुद्धा झालेली आहे. तर उत्तरपूजेशिवाय देवपूजासुद्धा करता आली नाही, कारण मी देवपूज देवघराच्या समोरच पाट मांडत असते महालक्ष्मी आईचा. तर हे सगळं झालं आणि आज होता शुक्रवार, आई अन्नपूर्णा देवीचा वार. तर आई अन्नपूर्णा देवीचा वार असल्यामुळे आज किचनची क्लिनिंग करायची होती मला, किचन छान असा क्लीन करायचा होता. तर हे सगळे काम आहे ना पायामुळे होतच नव्हते, पण म्हटलं आज चल करूया थोडंसं. मी पूर्णच किचन क्लीन करून घेत असते, पण ना म्हटलं जाऊ द्या आता आहे ना जेवढं होईल तेवढं खालूनच क्लीन करून घेऊया. तर सर्वात आधी सगळ्या वस्तू काढून घेतल्या किचनवरच्या आणि त्यानंतर मग किचनवरचे बर्नर होते त्याच्यावर त्या वाट्या ठेवून घेतल्या, कारण बर्नरमध्ये पाणी जायला नको. आणि नंतर आहे ना मग सगळा किचन व्यवस्थित घासून घेतला. नाही म्हटलं तरी ना फोडणीचे डाग, तेलाचे सगळे डाग वगैरे जातातच त्या टाईल्सवर आणि खूप चिकट होऊन जातात. तर मी ना पाण्याने थोडंसं भिजवून घेते आधी टाईल्स आणि नंतर मग ना विमच्या जे साबण आपण भांड्यांना वापरतो ना त्याच्यानेच छान अशी तारेच्या घासणीने क्लीन करून घेते टाईल्सला, म्हणजे सगळे डाग ना खूप लवकर निघतात, जास्त काही आपल्याला एक्स्ट्राची एनर्जी लागत नाही. तर सगळं व्यवस्थित किचन वगैरे क्लीन करून घेते इथे. आणि त्यानंतर ना आज मला आई अन्नपूर्णेची पूजा करायची छान अशी. तर दर शुक्रवारी ना आपण आई अन्नपूर्णेची पूजा केली गेली पाहिजे आणि मार्गशीर्ष शुक्रवारी तर नक्कीच केली गेली पाहिजे, कारण मार्गशीर्ष महिना आहे ना देवींचा महिमा महिना असतो. या महिन्यात आपण जितक्या सेवा केली करू तेवढ्या कमीच असतात, त्यामुळे ना जास्तीत जास्त सेवा करण्याचा आपण प्रयत्न करायचा आई दे आईंचा म्हणजे देवींचा, तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. आणि जेव्हा बघा घरातलं किचन वगैरे सगळं क्लीन राहिलं ना तर आपल्याला कामं करण्याचा सुद्धा एक उत्साह येतो. तर सगळ्या गोष्टी जर आजूबाजूच्या व्यवस्थित छान अशा नीटनेटक्या आणि फ्रेश असतील ना तर ऑटोमॅटिक घरातली जी व्यक्ती असते काम करणारी तर ती अगदी उत्साही असते, एनर्जेटिक असते. आणि आपल्या सगळ्याच स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्ये जातो आणि आपली ती एक ठरलेलीच प्लेस असते की किचन म्हणजेच म्हणजे स्त्रीचं घर आपण असं म्हणू शकतो, कारण किचनमध्ये बराचसा वेळ आपण घालवत असतो, सगळ्यांसाठी आपण जेवण बनवत असतो, सगळे कामं आपले किचनशीच रिलेटेड असतात. त्याच्यामुळे जर किचन व्यवस्थित स्वच्छ नीटनेटका असला ना तर आपल्यालासुद्धा काम करण्याचा उत्साह खूप जास्त असतो. तर बघा किचन सगळा व्यवस्थित घासून पुसून घेतला, छान असा धुवून घेतला. त्यानंतर आता एक स्वच्छ कपडा घेतला कोरडा आणि कोरड्या कपड्याने ना सगळा किचन व्यवस्थित पुसून घेते मी. तर किचन जर एकदाचा धुतला ना खूप छान असा शाईन मारतो, खूप चकाकतो. आणि ब्लॅक मार्बलचा हा एक मला फायदा वाटतो की एकदा जर आपण एक कपडा जरी मारला ना खूप छान असं चकाकतो आपला किचन, खूप छान अशी शाईन येते. तसं व्हाईट मार्बल जर राहिला ना मेंटेनन्सला खूप जास्त प्रॉब्लेम येतो, म्हणजे भरपूर सारा मेंटेन ठेवावा लागतो. तर ब्लॅक किचनचा हा हा एक फायदा मला खूप आवडतो, त्याच्यामुळे ना मला ब्लॅकच मार्बल आवडतं. आणि माझी मार्बल ना मी भरपूर अशी मेंटेन ठेवलेली, म्हणून जसा नवीन किचन असतो ना तशीच नवीन किचनसारखी शाईन मार्बलला येते. आणि सगळ्या सामान आता व्यवस्थित किचनवर अरेंज करून घेते, माठ वगैरे, ग्लास स्टँड आणि सगळंच. आणि बघा खूप छान सुंदर असा किचन माझा चमकून राहिला अगदी. आणि गॅस शेगडीसुद्धा छान अशी घासून झालेली आहे, तर गॅस शेगडी मस्त व्यवस्थित घासून पुसून स्वच्छ झालेली आहे. आणि आता आहे ना मस्त डबल एनर्जी येईल मला स्वयंपाक करायला. जेव्हा असं सगळं क्लीन नीट राहिल्यानंतर मला तर खूप छान फ्रेश वाटतं आणि त्याच्यामुळे ना हे असं करूनच घेते मी. पण आता पायामुळे थोड्याशा गोष्टी डिले होत आहे, गोष्टींना वेळ लागतोय, पण हळूहळू सगळं जागेवर येईल, पूर्ववत होईल सगळं. तर आता मस्त इथे किचन वगैरे सगळं स्वच्छ वगैरे झालेलं आहे. आणि आता आहे ना मला आई अन्नपूर्णा देवीची पूजा करून घ्यायची. तर आई अन्नपूर्णा देवीची पूजा का करतात, तर आपण सर्व मेहनत, सर्व काबड कष्ट का करतो की आपल्या पोटाची भूक भागवण्यासाठी करतो आणि पोटाची भूक ही आपल्या किचनमधून भागवते. तर शेगडीवर आपण अन्न बनवतो आणि त्या अन्नाने आपली भूक शमते, तर त्याच्यामुळे त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आई अन्नपूर्णेची आपण पूजा करत असतो.
आई अन्नपूर्णेला आपण प्रसन्न करत असतो. जर आपण अशी पूजा केली दर शुक्रवारी तर आपल्या घरात आई अन्नपूर्णेचा वास असतो, आपल्या घरात धनधान्याची बरकत असते, आपल्या घरात कोणत्याही गोष्टीची कमी नाही पडत आणि सगळी भरभराट होत असते. त्याच्यामुळे आई अन्नपूर्णेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण ही पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं आणि जर पूजा केली तर त्याचे भरपूर असे फायदे असतात. त्याच्यामुळे ना अन्नपूर्णा आईची पूजा करायची. तरी ते ना किचन वगैरे छान असा स्वच्छ धुवून घेतला आणि स्वस्तिक काढून स्वस्तिकची पूजा केली. त्यात छोटासा पाट ठेवला आणि पाटावर आई अन्नपूर्णेची स्थापना केली. आता आई अन्नपूर्णेला हळदी कुंकू वाहून घ्यायचे. हळदी कुंकू वाहून फूल अक्षता सगळं वाहून आई अन्नपूर्णेची आरती करून घ्यायची, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. तर माणसा आपण आपण आहे ना म्हणजे दिवसातले चोवीस तास, वर्षातले पा तीनशे पासष्ट दिवस आपण फक्त पोटासाठी इतकी सारी मेहनत घेत असतो आणि ही पोटाची भूक किंवा पोटात आ, पोटाला भूक शमवण्यासाठी जे अन्न असतं ते आपल्या किचनमधूनच बनत असतं. त्याच्यामुळे ना किचनची गॅस शेगडीची सुद्धा पूजा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. पूर्वीच्या काळी कसं होतं ना, जेव्हा स्वयंपाकाला सुरुवात व्हायची तेव्हा सगळा स्वयंपाक हा चुलीवर होत होता आणि चुलीची पूजा करूनच घरातली स्त्री ना स्वयंपाकाला सुरुवात करत होती. पण आजकालच्या युगानुसार आहे ना सगळ्या गोष्टी हळूहळू बदलत गेल्या आणि त्याच्यामुळे ना मग सगळं आता ते चेंज होत गेलं. पण मग काय होतं ना, आपण ह्या रिच्युअल्स फॉलो करणं, टिकवून ठेवणं ह्या परंपरा हे सुद्धा काळाची एक गरज बनलेली आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण जर फॉलो केल्या तर आपली पुढची पिढी असते ना त्यांनासुद्धा याचं महत्त्व कळेल. त्याच्यामुळे हे नक्कीच आपण आपल्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढं केलं गेलंच पाहिजे असं मला तरी वाटतं. त्यानंतर आता आई अन्नपूर्णेची छान अशी कापूर आरती वगैरे करून घेते मी आणि गॅस शेगडीची सुद्धा स्वस्तिक काढून पूजा करून घेते. तर गॅस शेगडीवरच कारण आपलं सगळं अन्न बनत असतं, सगळं अन्न शिजत असतं. आणि गॅस शेग आधी पूर्वीच्या काळी चुलीशिवाय म्हणजे चुलीला ना आधी पोतारा म्हणायचे, पोतारा वगैरे करून छान अशी तिची पूजा करूनच सगळ्या स्वयंपाकाला सुरुवात व्हायची. तर अशा पद्धतीने जर आपण सगळ्या गोष्टी जर फॉलो केल्या तर खरंच आई अन्नपूर्णा तिथे कायम तिचा वास टिकून राहतो, तिथे धनधान्याची बरकत राहते, तिथे कशाचीच कमी पडत नाही. अखंड अन्नपूर्णा मातेचा तिथे वास असतो. आणि खरंच ही खरी गोष्ट आहे की जिथे अन्नपूर्णेचा नेहमी वास असतो ना तर तिथे कोणतीच गोष्ट कधीही संपत नाही, ती चिरकाल टिकत असते. तर त्यामुळे ह्या गोष्टी करणं तेवढंच महत्त्वाचं आहे की जेवढे आपण देवपूजा करतो तेवढं. तर आता ग गॅस शेगडीवर छान स्वस्तिक वगैरे काढून गॅस शेगडीची मी पूजा करून घेतली आणि आता आई अन्नपूर्णा देवीचा मनोभावे नमस्कार करून घेते. तर अशा पद्धतीने सिंपल पद्धतीने आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करायची असते. खूप सोपी पद्धत आहे, नक्की करा, त्याचे भरपूर सारे फायदे असतात आणि फायदे नक्कीच होतात.
तर काल छान अशी आपली मार्गशीर्ष गुरुवारची पूजा झाली आणि आज मी सकाळी त्याची उत्तरपूजा सुद्धा करून घेतली. तर उत्तरपूजा झाल्यानंतर आहे ना सामान मी कसा ठेवते पूजेचा हे तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर मी सामान आहे ना एका पिशवीतच ठेवत असते, म्हणजे कसं होतं ना पुढच्या गुरुवारी आपल्याला सगळा सामान एकाच जागेवर मिळतो आणि मग आपला जो शोधण्यात टाईम जातो ना आपला तर तो वाचतो आणि त्याच्यामुळे आपली धावपळसुद्धा होत नाही. आणि गुरुवार म्हटलं ना भरपूर अशी कामं असतात एक्स्ट्राची, तर त्याच्यामुळे ना मग आपला टाईम सेव्ह करण्यासाठी आपण अशा पद्धतीने जर व्यवस्थित सामान ठेवला ना तर आपला टाईमसुद्धा वाचतो आणि मग आपल्याला जास्त हेक्टिक पण नाही जात. तर चला मग आता मी कशा पद्धतीने सामान ठेवते माझ्या पूजेचा ते बघूया.
दर गुरुवारी पूजेची मांडणी करताना पूजेसाठी ज्या वस्तू लागतात ना त्या एकाच जागेवर मी ठेवत असते. तर बघा आता जे वस्त्र होते ना तर वस्त्रांचे माझ्याकडे दोन सेट होते, एक येल्लो आणि एक रेड. तर मी ते वस्त्र वेगवेगळ्या पिशवीत पॅक केलेले, म्हणजे ते ना व्यवस्थित राहतात, तर एकमेकांचे डाग एकमेकांना पडत नाही किंवा मग एकमेकांची शाईन एकमेकांना लागत नाही. त्यानंतर जे चौरंग पाटाचे वस्त्र आहेत ना तर ते एका पिशवीमध्ये बघा अशा पद्धतीने रॅप करून ठेवते. त्यानंतर मग आहे ना जे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना सगळ्या सेपरेट सेपरेट पॅक करून घेते, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतील, त्या खराब होणार नाही, वस्तू तुटफूट होणार नाही याची काळजी घेते. ज्यानंतर त्यानंतर मग काय होतं, जे मुखवटे असतात ना आई महालक्ष्मीचे, तर ते आई महालक्ष्मीचे मुखवटे माझ्याकडे सध्या एकच बॉक्स आहे, तर त्याच्यात आहे ना एक मी प्लास्टिकच्या पिशवीत रॅप करून ठेवते आणि एक आहे ना साधाच ठेवते. तर त्याच्यावर जे कुंकू वगैरे लागले ना ते आधी क्लीन करून मग ते प्लास्टिकच्या पिशवीत रॅप करते आणि नंतर मग ते बॉक्समध्ये ठेवते. तर अशा पद्धतीने मी सगळं ठेवते.
आहेत ना ते सगळे वर
आणि छोटे छोटे वस्त्र व्यवस्थित असे एकावर एक व्यवस्थित ठेवते, म्हणजे जेव्हा आपल्याला पूजा मांडतो ना आपण तेव्हा सगळे एका जागेवर आपल्याला व्यवस्थित मिळतात. तर हे सगळं ठेवताना आपण एक काळजी घेते की हे सगळे वस्त्र व्यवस्थित असे राहतील, चुरगळणार नाही, त्याच्यामुळे ही सुद्धा एक काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर ज्या रांगोळ्या मांडते मी पूजेमध्ये, ज्या कवड्यांच्या बांगड्या किंवा मग कमळाचे फुलं येते रेडीमेड, तर ते सगळंसुद्धा एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित ठेवलेले असतात. त्यानंतर हा एक जो बॉक्स आहे ना त्यात सगळे दागिने आई महालक्ष्मीचे ठेवते मी. त्यात डोरले, मंगळसूत्र, जे लक्ष्मी हार, राणी हार वगैरे जे सगळे हार असतात ना ते सगळे ह्या डब्यात ठेवलेले असतात. गजरा वगैरे, म्हणजे कसं ज्वेलरी शोध शोधसुद्धा होत नाही, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने बॉक्समध्ये अरेंज करून ठेवते. तर याच्यामुळे काय होतं सगळ्या गोष्टी जागेवर मिळतात आणि मग आपला जो एक्स्ट्राचा टाईम शोधाशोध करण्यात जातो ना तो सुद्धा वाचतो. तर बघा आता इथे दोघं छान असे मुखवटे पॅक करून ठेवलेले आहेत. त्यानंतर आहे ना हे सगळ्या गोष्टी ना मी एकाच पिशवीमध्ये ठेवते, तर एका कंटेनरमध्ये ठेवायचे मला, पण ना माझ्याकडे आता कंटेनर नाही, तर म्हटलं चला सध्यापुरता आता एका पिशवीमध्येच आपण हे सगळं ठेवूया. तर हीच पिशवी मग जेव्हा मी पूजा मांडते ना तेव्हा काढते आणि मग ज्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ना त्या या पिशवीतनं सगळ्या आधी काढून ठेवते. ज्या वस्तू लागणार आहे त्या एका व्यवस्थित पाटावर किंवा कपड्यावर अंथरते आणि मग त्या कपड्यावर छान अशा सगळ्या गोष्टी मांडून घेते आणि नंतर मग पूजेची सुरुवात करते, पूजेची मांडणी करायला. तर बघा ह्या पद पिशवीमध्ये ना सगळे पोथी वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा ठेवलेल्या असतात, वस्त्र आणि सगळ्या गोष्टी म्हणजे एकाच जागेवर मला मिळून जातात. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की ठेवा, म्हणजे कसं होतं ना, तुमच्या वस्तूसुद्धा व्यवस्थित सेफ राहतील, तुटफूट होणार नाही आणि वस्तू एका जागेवर मिळतील. तुमचा शोधाशोध करण्यात जो टाईम जातो असतो ना तो वाचेल. तर त्यामुळे अशा पद्धतीने ठेवलं तर भरपूर असं तुमचा वेळ वाचणार आहे. आणि पूजेच्या दिवशी जी काही गडबड गोंधळ होतो तो सुद्धा आपला कमी होतो. तर पूजेच्या दिवशी भरपूर सारे एक्स्ट्राची कामं असतात, पूजा असते आणि नंतर मग आपल्याला सगळंच करायचं असतं, तर तो वेळ वाचतो. त्याच्यामुळे ह्या अशा पद्धतीने मी पूजा करत अस अशा पद्धतीने ह्या सगळ्या पूजेच्या वस्तू एका जागेवर ठेवत असते. तर इथे ही माझी पूजेची बॅग रेडी झालेली आहे. तर मस्त आता इथे माझी पूजेची बॅग आता पुढच्या गुरुवारीच निघेल आणि त्यानंतर जे चौरंग पाट पूजेत आपण ठेवतो ना ते सुद्धा अशा पिशवीमध्ये ठेवते, म्हणजे धूळ वगैरे बसत नाही, व्यवस्थित असे आपले चौरंग पाट एक नीट राहतात. तर अशा पद्धतीने सगळं पूजेचं साहित्य सामान ठेवत असते. मी पूजेत कोणते कोणते साहित्य वापरते हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथेच मी आजचा माझा व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.